ये नमस्कार. तर आता आपण चिंचवडवरून डायरेक्ट प्रतापगडावर चाललोय, ते पण मशाल महोत्सवासाठी, जे की माझी मैत्रीण आहे वैष्णवी आणि हिचं ते गाव आहे, म्हणजे ती प्रतापगडावर राहते आणि आज आपण मशाल महोत्सव तिच्यामुळे पाहणार आहोत. तिने मला इन्व्हाइट केलं आणि मी एकही मिनिट इकडे तिकडे न घालवता तिला होकार दिला. बोल काहीतरी.
काय बोलू? आज नाही बोलायचं, आपण घरी जाऊन बोलूया.
जाऊ, गडावर गेलो होतो बोलायला लागेल तुला.
हा, घरावर गेल्यानंतर बोलूया आपण.
ठीक आहे, पाहूयात आता, बघत राहा, स्टे ट्यून.
बाय बाय.
तर आता आपण वाईत आलो आहोत, आता इथे जाऊन दर्शन घ्यायचंय. महादेवाचं पण मंदिर आहे ना पलीकड, हे वालं.
तर वाईमध्ये उतरून सर्वप्रथम आम्ही महागणपतीचं दर्शन घेतलं. मागे असलेल्या महादेवाचं दर्शन घेऊन कृष्णा नदीला तुडुंब भरून वाहताना पाहिलं. प्रतापगडावरच्या तुळजाभवानीसाठी आम्ही इथे फुलांचा हार विकत घेतला आणि इथून वैष्णवीचे आवडते वडापाव पार्सल करून घेतले, म्हणजे बसमध्ये प्रवास करताना खाता येतील. पाचगणीच्या रस्त्यावरून दिसणारा सुंदर नजारा बघत बघत आम्ही बसमध्ये वडापाव खाण्याचा आनंद लुटला.
बस स्टॉप सुद्धा धोक्यात आहे. थोडी कॉन्शियस होतीयस ना व्हिडिओला, मला कळतंय.
हा, म्हणजे ते असं वालं होतंय ना, त्याच्यामुळे
हा, आता पाऊस पडल तर मशाल महोत्सव कसा होईल?
दरवेळेस होतं तसंच होणार आहे ना.
<laughs> ही प्रार्थना तर करते अख्ख्या रस्त्याने ऊन पडू दे, पण उन्हाचे तर काही चान्सेस नाहीयेत, पण पडेल.
पडेल पडेल असं नको बोलूस.
निसर्गाचं हे इतकं सुंदर रूप मी कदाचितच पाहिलं असावं. सगळा रस्ता धुक्याने भरलेला, वॉटरफॉल बघत बघत रस्ता कापत होतो.
काय नाही,
काय नाही झालं असं की आता हा इतका सारा छान नजारा बघून मी विचार करते की सगळं चांगलं सोडून म्हणजे स्वर्गात आल्यासारखं वाटतं, इतकं सुंदर आहे. आणि हे सोडून तू का तिकडे आली म्हणलं पुण्यात, तर ती काय म्हणते आम्हाला कसं हे बोर झालं, आम्हाला बिल्डिंग बघून असं वाटतं. का आली तिकडे तू मग बिल्डिंग बघून?
मग छान छान वाटतं मला तिकडे. बिल्डिंग बघून काय बाबा आहेत की आमच्या तिकडे, त्यांना बघून छान वाटतं मला.
हम्म, गणेश्वर.
हम्म.
हम्म.
रायगड प्रशासनाने
तर इथे आहे आतमध्ये अफजल खानाची कबर, जी की शिवाजी महाराजांचं शौर्य दाखवते.
तर आम्ही किती सात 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 बस बदलून एक स्कॉर्पिओ आता गडाच्या पायथ्याला आलोय.
फायनली गडावर आलोय, गडाच्या पायथ्याशी आलोय.
आणि हा आपल्याला गड दिसतोय इथे. हा, हे कोणतं टोक आहे
हा टोक नाही ग, तिथं आज अफजल खानाचं मुंडकं टिकवलेलं, हा कापून ठेवलं.
तिथे? हा कोणता दरवाजा?
हा मुख्य दरवाजा आहे.
हो
आता पायऱ्यांची मांडणी का केलेली?
हा,
कारण की शत्रूला हा दरवाजा कुठे आहे हे समजू नये म्हणून.
गोमुखासारखे ना, गाय मग.
हा, आणि त्यानंतर जर कोणाला म्हणजे हत्ती उंट वगैरे घेऊन गडावरती येऊ नये म्हणून अशा प्रकारच्या पायऱ्यांची बांधणी केलेली.
Okay madam,
असं नका करू तुम्ही. आणि त्यानंतर ना हा दरवाजा आत्ता बसवलेला
चला आलो आपण गड.
इथं मशाल उत्सवाची तयारी नजरेस पडली. पाऊस भरपूर असल्यामुळे मशाली तेलात भिजून त्यावर प्लास्टिकचं कव्हर लावून ठेवल्या होत्या. आणि हे ते काका ज्यांनी या मशाल महोत्सवाची सुरुवात केली.
माझी साडी घातली आहे बघ, माझ्या फेरवेलला साडी घेतलेली मी पहिली.
तर आता आपण कुठे आहोत वैष्णवी?
आमच्या दुकानात.
<laughs> तरी आहे वैष्णवीचं दुकान.
ह्या तळ्यातून आहे ना अं, पाण्याचा झरा लागलेला आहे. ह्या पूर्ण गडाला ज्या दगडी लागल्यात ना त्या ह्या तळ्यातून काढलेल्या आहेत.
हा,
म्हणजे हे हा कड खडक फोडून इतका पूर्ण गड बांधला गेलेला आहे.
बांधला गेलाय.
माझ्या मनात खूप मोठा प्रश्न होता की यार या गडावर कसं काय बरं राहू शकतात, पण आज मी समक्ष पाहिलं आणि तिथं राहिले सुद्धा. बघितलं का, ही आहेत गडावरील घरं. जसं आपण महागडा विला रेंट केलाय की काय असं वाटतंय. तिच्या घरी मला लोप पावत असलेलं जातं दिसलं. थंडी खूप पडली होती म्हणून वैष्णवीने शेकोटी पेटवली.
अंधार का पडला माझ्या फोनला काय माहिती. थोडी थंडी वाजते, बाहेर खूप जोरदार पाऊस आहे आणि आम्ही आता इथं थोडी कुकिंग स्किल आपली दाखवतो की आम्हाला काय जमते. मी लसूण सोलून दिलाय, तिने शॉपिंग केली आहे. आता अजून काय काय काम करायचे बरीच आहे.
बरीच
माहिती आहे तुम्हाला मशाल महोत्सव बघायचा आहे. <laughs> एक थोड्या वेळच थांबा, आता थोडी कुकिंग झाली की आपण गडावरच जाणार आहेत. मग आपण देवीचं पण दर्शन करू, पण पाऊस भरपूर आहे तर माहित नाही आता कशा प्रकारे करतील, काय अरेंजमेंट काय असेल आता त्यांची.
पाऊस आहे ते म्हणून आम्ही बनवतोय. आता आता काय पाऊस थांबल्यानंतर मशाल पेटवायच्या. मशालीला तर ते प्लास्टिक लावलेलं बघितलंस की तू?
हा ते पाहिलं तर बघूयात आता मशाल महोत्सव पावसात. तोपर्यंत थांबा, थोडा वेळ थांबा अजून.
बरं झालं ना इतकं राईस.
हम्म
बघ एकदा.
झाली का छान पोतापोती? पाऊस अजून काय थांबत नाही. पाऊस थांबायची वाट बघतो ते, पण जोपर्यंत पाऊस थांबणार नाही तोपर्यंत मशाल पेटणार नाहीत. मग आता आम्ही थोडंसं खाणार आहेत आणि मग गडावर जाणार आहेत. आता पाऊस असो किंवा काही असो, उशीर होत असेल तर मग ते पेटवतील आणि करतील पुढचा कार्यक्रम. व्हेज बिर्याणी.
पाऊस तर काय थांबायचं नाव घेत नव्हतं, मग आम्ही छत्री घेऊन निघालो तुळजाभवानी मंदिराकडे. गडावर तर भाविकांची भरपूर गर्दी होती, तुम्ही पाहू शकता. इतक्या पावसात सुद्धा हा जल्लोष चालू होता.
मंदिरात असलेल्या महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं. मंदिराचा परिसर पाहिला. खरंच वाटत नाही हा हे मंदिर गडावर बांधलेलं आहे म्हणून. आणि तिथे हंबीररावांची तलवार पण पाहिली. या तोफेच्या ठोक्याचा आवाज झाला की मशाली पेटवण्यास सुरुवात करतात. आणि इथे महाराजांच्या पराक्रमाची गौरवगीते चालू आहेत. आम्ही पण त्यात सहभागी झालो.
पाकिस्तान पर बम गिरा दो, पाकिस्तान पर बम गिरा दो, लगा दो तोपे उड़ा दो, लगा दो तोपे उड़ा दो, पाकिस्तान में बारूद बिछा दो, पाकिस्तान में बारूद बिछा दो, मारो काटो मारो काटो मारो काटो मारो काटो, धरती से अंबर डोले,
धरती से अंबर डोले,
डोले रे डोले डोले रे डोले.
जागे थे जब वीर शिवाजी, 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 भाग गए सब मुल्ला काजी, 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 चमक उठी तलवार जागो जागो रे, चमक उठी तलवार जागो जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागी थी झांसी की रानी, जागी थी जागो रे,
काय बोलतो आम्ही? काय नाही.
जागो रे, हुआ महासंग्राम जागो जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागे थे गुरु गोविंद प्यारे, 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 सत श्री अकाल लगे थे नारे, सत श्री अकाल लगे थे नारे, बचा दिया.
हलगीवाल्या दादा हलगी वाजीवा जोरात, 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 वाजीवा जोरात अंबा आलिया दारात, वाजीवा जोरात अंबा आलिया दारात, दुमुकवाल्या दादा दुमुक वाजीवा जोरात, दुमुकवाल्या दादा दुमुक वाजीवा जोरात, दुमुकवाल्या दादा दुमुक वाजीवा जोरात, वाजीवा जोरात अंबा आलिया दारात, वाजीवा जोरात अंबा आलिया दारात, ढोलकीवाल्या दादा ढोलकी वाजीवा जोरात, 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 वाजीवा जोरात अंबा आलिया दारात, वाजीवा जोरात अंबा आलिया दारात, तुनतुनवाल्या दादा तुनतुन वाजीवा
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. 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 शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला. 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 पळाला पळाला बोट टाकून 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 पळाला. शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
बजरंगी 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 बजरंगी.
अरे गर्व से कहो हम हिंदू है. हिंदू है, हिंदू है. गर्व से कहो हम हिंदू है. हिंदू है, हिंदू है. हिंदू है, हम हिंदू है. हिंदू है, हम हिंदू है. गणपती बाप्पा द्या वरदान, मिटवून टाकू पाकिस्तान. गणपती बाप्पा द्या वरदान, मिटवून टाकू पाकिस्तान. आई भवानी द्या वरदान, मिटवून टाकू पाकिस्तान. आई भवानी द्या वरदान, मिटवून टाकू पाकिस्तान. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया.
थांबायचं आहे. जेव्हा तोफेचा आवाज होईल त्यानंतर मशाली पेटवायच्या आहेत. तिथपर्यंत कोणी मशाली लावू नका, फक्त मशाली जा. आवळ्यांना समजलं का?
पाऊस आला तरी आपण कुठे हार मानतो ते.
ए, थांब मी
माझं पण सेम तसंच झालंय बघ.
तोफेचा आवाज झाल्याशिवाय मशाली पेटवत नसते, खाली पायरी.
हो, इतके पाठी पाठी आली.
पाटे पाटे.
अरे पाठी पाठी म्हणजे त्यांच्या सोबत.
हा, माग माग.
कीर्तीच्या बाधत मला पण कीर्तीच्या बाबा. राजू काका इकडे बघा,
छान.
त्यांचा एक फोटो पण काढ. मी त्यांच्या पोरीला
फोटोज घ्यायचेत ना आपले, मिळून जातील आपल्याला.
ते आपले फक्त फोटो काढायचे आपल्याला. चल बुरुजावरती जाऊया आपण. चल. ए भाऊ बाय, तो पोरगा आणि तू छान.
ए बारी, तोफेचा आवाज आल्यावर ते सगळं कव्हर केलं पाहिजे तू.
ए धनु दादा, मला पण मशाल पाहिजे.
माझी जर
अशी नाही.
आता कुठून आता कुठून देऊ मला? नंतर नंतर देतो तुला.
अरे
आपण पण नाही दिसत.
त्याचं उजेड पडतोय ना, म्हणून त्याच्यावर बघायला लागलं. हा, इकडे धुके, इकडे, अजून इकडे. हा,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. आता काढ व्हिडिओ. हा तन्मय, त्याचा व्हिडिओ कर. हा तिकडून कर शीतल.
गड मशालींनी सजल्याचा तो क्षण, जणू सह्याद्रीचं हृदय पुन्हा धडधडू लागलं होतं. डोंगर रांगांवर दाटलेलं धुकं, अंगावर सतत बरसणारा पाऊस आणि त्या सगळ्यात झगमगणाऱ्या शेकडो मशालींचा सोनेरी प्रकाश. क्षणभर वाटलं मी काळाच्या पल्याड गेलीये आणि समोर उभं राहिले महाराजांचं स्वराज्य, मावळ्यांच्या आरोळ्या, ढोल ताशांचा निनाद, हर हर महादेवचा गजर.
नाही देणार.
गडाच्या दगडातल्या दगडात तो उत्साह जिरपला होता. हा केवळ एक उत्साह नव्हता, तर इतिहास जिवंत झाला होता आणि माझ्या डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहिला होता. मावळ्यांचं बळ, महाराजांचं वैभव आणि गडाचा आत्मा मशालींच्या ज्योतीत उजाळताना.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
पूर्ण गड मशालींच्या दिव्य ज्योतीत उजाळत होता. खरंच महाराजांच्या काळातही गड असाच देखणं दिसत असेल ना? हे दृश्य डोळ्याचं पारणं फेडणारं होतं. हा उत्सव मी फक्त नजरेत नाही तर मनात साठवून ठेवत होते.
शीतल मागे बघ. हायच करते सगळ्यांना.
आता मशाल पेटून आखा गड सजवलाय, पण धुक्यांमुळं काहीच दिसत नाहीये. तरी खूप थोडस दिसतंय कॅमेऱ्यात, तर तेवढंही माझ्या दिसणार नाही. तरी आपण प्रयत्न केलाय तुम्हाला दाखवायचा. ओ ओ ओ ये.
नाही नाही भाजणार.
कुठं जरा
ही आपलीच मशाल आहे यशा.
नाही, आपल्याला कुठं काही घेऊन जातेस का तू वरती? इथंच लाव.
चष्मा दे बाई माझा आधी.
पेट्रोल आमच्या आईच दोघांना एकच बरं शेगडी पण पेटवून ठेवले.
हा, माझ्या पाय घसरतात.
ती वाला पण ए यशा मला पण टाकायचं दे चल.
अरे ही गेली. आहे आहे,
यश दे चल माझ्याकडे.
उडल केस.
दे बाबा, ती नाही ऐकणार.
तिला नको, ती वीस तिकडे लागते.
व्हिडिओच ब्लर होतोय. हा बा, सावकाश पण जरा. ए. चला,
बाई
काय झालं?
मला पुजारी वाटलं रे.
कोणता पुजारी?
अरे मंदिरात जायचं मी साडी मागणार होती, त्याच्यामुळे मी बोलली पुजारी.
जबलताच होता का कोणी?
ए अशा बोल नाही लागत.
शिवाजी महाराजांना हे कळलं होतं की तुळजापूर येथे अफजल्याच्या सतत होणाऱ्या उपद्रवामुळे भक्तांना देवीचं दर्शन घेणे कठीण होत आहे. म्हणूनच त्यांनी आपल्या कुलदेवीची प्रतिरूप प्रतापगडावर स्थापन करण्याचा निर्णय घेतला. धर्मशास्त्राचा आधार घेऊन महाराजांनी नेपाळच्या गंडकी नदीतून शिळा आणली आणि त्यापासून तुळजाभवानीची मूर्ती घडवून घेतली. ही मूर्ती विधिवत किल्ले प्रतापगडावर स्थापन करण्यात आली.
प्रसाद प्रसाद आज
आम्ही हात लावलो रे हवालदारांच्या वस्तूला का हो?
प्रतापगडवरचा मशाल महोत्सव तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटू अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत हर हर महादेव.